आपण माहिती बघणार आहोत. कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग यांचा जो शासन निर्णय आहे अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसचा, यामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित झाला आहे. त्याबाबत सर्व महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील जे प्रशिक्षणार्थी आहे त्यांच्यासाठी आपण ही महा माहिती बघणार आहोत. तर यामध्ये बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण जी योजना आहे महाराष्ट्र शासन राबवित असून नुकताच पाच महिने कालावधी वाढ, म्हणजेच अगोदरचे सहा महिन्याचा कालावधी त्यामध्ये पाच महिन्याची वाढ होऊन प्रशिक्षण कालावधी हा अकरा महिन्याचा झालेला आहे. तर या संदर्भामध्ये बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत खाजगी आस्थापनेत प्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांची जे अटेंडन्स म्हणजेच उपस्थिती नोंदविण्यासाठी आता प्रायोगिक तत्वावर एन I C अर्थात नॅशनल इन्फॉर्मेशन सेंटर नवी दिल्ली यांनी निश्चित व विकसित केलेले भ्रमणध्वनी उपयोजन करण्याबाबत हा या शासन निर्णयाचा विषय असून हा शासन निर्णय आहे अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस आणि महाराष्ट्र शासन कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग यांच्याकडून हा संदर्भित झाला आहे. तर यामध्ये